सीटीयूच्या वतीने टेरिफ कराच्या निषेधार्थ डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा दहन करताना कार्यकर्ते व पोलिसांची तारांबळ उडाली.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्क्यांपर्यंत अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार आहेत. व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्यानं धमक्या देण्यात येत आहेत. रशियाकडून भारत तेल आणि शस्त्रास्त्र विकत घेत असल्यानं ती खरेदी थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे. अन्यथा सत्तावीस ऑगस्टपासून आणखीन पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करण्यात आली आहे. या कृतीतून अमेरिकन साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा उघड झाला असून भारताच्या सार्वभौमत्वावर आणि स्वतंत्र व्यापार धोरणांवर सरळ आक्रमण केलं जात आहे. तसंच या टेरिफ करामुळे सोलापूर शहरातील मुख्य उत्पादन चादर आणि टॉवेल निर्यातीस बंदी असल्यानं अडीचशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. यामुळे हजारो कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. टेरिफ कर हाणून पाडा, अन्यथा रस्त्यावरची लढाई आणखीन तीव्र करण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला.
त्यावर त्यांनी सत्तर टक्के टेरिफ लावल्यामुळं एक लाख कामगार बेकार झालेले आहेत. असा हा साम्राज्यवादी, पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा, पाकिस्तानला आपल्या बगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा, त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प, नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे.
बुधवारी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं सीटूचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट इथं टेरिफ कराच्या निषेधार्थ आक्रमक धरणे आंदोलन आणि अमेरिकन साम्राज्यवादाचा प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांना आवरताना पोलिसांची तारांबळ उडाली.
अमेरिकेवर प्रचंड दादागिरी चालू आहे अमेरिकेची.